नवऱ्याला भावंड किती? नवरी मुलगी बरी दिसते ना? दोघांची उंची एकमेकांना सूट होतीये ना? या आणि अशा निकषांवरून लग्न जुळण्याचा काळ आता सुदैवाने मागे सरलाय असं म्हणता येईल. असा एक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलाय. अलीकडचे वधूवर हे आपल्या पार्टनरचं शिक्षण किती, तो कमवतो किती, या सगळ्या मुद्द्यांकडे आता नीट आणि बारकाईने लक्ष देऊ लागलेत असंच म्हणता येईल. खरं तर महाराष्ट्रातील अकोला येथे मूर्तिजापूरमध्ये चक्क आमचं ठरलं इथपर्यंत पोहोचलेलं एक लग्न नवऱ्या मुलाचा CIBIL Score कमी असल्यामुळे मोडल्याचं कळतंय. चक्क एखाद्याला सिंगल राहायला भाग पडेल असा हा CIBIL Score नेमका प्रकार आहे तरी काय, तो इतका महत्त्वाचा कसा असतो आणि तो सुधारायचा तरी कसा, याविषयीची सविस्तर माहिती अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. तर सगळ्यात आधी हे प्रकरण नेमकं काय घडलं ते आपण पाहूया. महाराष्ट्रातील अकोल्यामधील मूर्तिजापूर इथे एका जोडप्याचं लग्न हे जवळपास ठरलं होतं. दोन्ही कुटुंबांनी सहमती सुद्धा दर्शवली होती. मात्र तितक्यात नवऱ्या मुलीच्या काकाने वराचा CIBIL Score तपासायचा आहे अशी मागणी धरली आणि या आग्रहामुळे सगळी परिस्थिती अचानक बदलली. खरं तर मुलावरती कुठलं आर्थिक कर्ज आहे का, त्याचे व्यवहार कसे आहेत, हे सगळं तपासण्यासाठी जेव्हा त्याचा CIBIL Score तपासला गेला तेव्हा या मुलावर अगोदरच बरीच कर्ज आहेत असं वधूच्या कुटुंबाच्या लक्षात आलं. अर्थात काकाच्या या तक्रारीनंतर या सगळ्या मुद्द्याला समजून घेत वधूच्या कुटुंबाने हा लग्नाचा प्रस्ताव मागे घेण्याचा विचार केला आणि इथे हे लग्न मोडलं. आता हे प्रकरण जरी थोडं थोडकं वाटत असलं तरी मुळात हा CIBIL Score असतो काय, याचा तुमच्यावरती नेमका कसा परिणाम होऊ शकतो हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर CIBIL Score म्हणजे काय, इथूनच आपण सुरू करूया. तर CIBIL Score म्हणजे काय, तर 300 ते 900 या दरम्यानचा हा एक 3 अंकी क्रमांक असतो जो तुम्हाला क्रेडिट द्यायचं का, कर्ज द्यायचं का हे ठरवताना वित्तीय संस्था किंवा बँकांकडून तपासला जातो. प्रत्येक वित्तीय संस्था किंवा बँक ही तुमचा CIBIL Score तपासल्यानंतरच तुम्हाला कर्ज देऊ शकते किंवा देऊ करते. CIBIL ही मुळात भारतातील सगळ्यात जुनी अशी क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या परवान्याखालीच काम करते. जर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमचा CIBIL Score हा मेंटेन ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं. सोप्या भाषेत सांगायचं तर सिबिलचा जो आकडा आहे, तो स्कोअर आहे, हा दर महिन्याला बदलत असतो. तुम्ही तुमच्या काही सवयी किंवा तुमचा व्यवहार बदलून हा स्कोअर सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये बदलू शकता. उदाहरण देऊन सांगायचं तर समजा तुम्ही तुमच्या EMIचे हप्ते हे वेळेत भरले नाहीत किंवा वारंवार एखाद्या संस्थेकडे किंवा विविध संस्थांकडे कर्जासाठी मागणी विचारणा केलीत तर याचा परिणाम तुमच्या CIBIL स्कोअरवर होतो, तुमचा CIBIL Score ढासळतो. पण त्याच बाजूला जर तुम्ही तुमचा कर्जाचा परतावा हा वेळेत दिला, प्री पेमेंट केलं किंवा तुम्ही EMIचे हप्ते भरताना कुठल्याही प्रकारची दिरंगाई केली नाही तर तुमचा CIBIL Score हा बदलू शकतो, वाढू शकतो. चांगला CIBIL Score हे चांगल्या आर्थिक व्यवहाराचं लक्षण आहे, तर कमी CIBIL Score हे कर्जाचं किंवा वाईट आर्थिक व्यवहाराचं लक्षण म्हणून ओळखलं जातं. आता CIBIL Score महत्त्वाचा कुठे ठरतो?
आत्ता जे आपण उदाहरण बघितलं त्यानुसार तर अगदी लग्न ठरताना सुद्धा तुमचा CIBIL score लक्षात घेतला जाऊ शकतो. पण पारंपरिकरित्या जर आपण सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी जर कर्ज घेणार असाल तर ज्या बँकेमध्ये तुम्ही अर्ज कराल किंवा ज्या वित्तीय संस्थेकडे तुम्ही अर्ज कराल त्या संस्थेकडून तुमचा CIBIL score यासाठी तपासला जातो की त्या स्कोअरवर आधारित तुम्हाला किती कर्ज द्यायचं, किती वेळेसाठी द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, कधी द्यायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं साध्या सोप्या स्पष्टीकरणासह बँकेला मिळतात. त्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर CIBIL score मेंटेन ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत मी तुम्हाला अनेकदा सांगितलं की तुम्हाला CIBIL score मेंटेन ठेवायचा आहे, पण हा CIBIL score सुधारायचा तरी कसा हे सुद्धा आपण साध्या सोप्या 3 स्टेप्समध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला वारंवार कर्जासाठी विचारणा करणं, मागणी करणं हे थांबवायचं आहे. ते कसं? याचा परिणाम असा होतो की credit score तपासण्याचे 2 प्रकार असतात. एक म्हणजे सॉफ्ट इन्क्वायरी, दुसरी म्हणजे हार्ड इन्क्वायरी. जेव्हा तुम्ही तुमचा credit score, CIBIL score स्वतःहून तपासताय तर तो भाग झाला सॉफ्ट इन्क्वायरीचा, ज्याचा तुमच्या CIBIL स्कोअरवर तसा थेट परिणाम होत नाही. पण हार्ड इन्क्वायरी म्हणजे समजा एखाद्या वित्तीय संस्थेला, बँकेला तुम्ही कर्जासाठी मागणी केली असेल तर तुम्हाला कर्ज द्यायचं की नाही हे तपासण्यासाठी ती बँक किंवा ती वित्तीय संस्था तुमचा CIBIL score तपासत असते. जर समजा एकाच महिन्यामध्ये किंवा कमी कालावधीमध्ये एकाहून अधिक संस्थांनी, बँकांनी तुमचा CIBIL score तपासला असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही एकाच वेळी अनेक ठिकाणी कर्जासाठी अप्लाय केलेलं आहे, अर्ज केलेला आहे, ज्यामुळे तुमची कर्जाची परतफेड करण्याची क्षमता किती आहे, कमी आहे का, असा प्रश्न बँकांना, वित्तीय संस्थांना पडू शकतो. याचा परिणाम थेट तुमच्या CIBIL स्कोअरवर होतो. वारंवार आलेल्या हार्ड इन्क्वायरीजमुळे तुमचा CIBIL score हा ढासळू शकतो. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला भविष्यामध्ये प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने कर्ज हवं असेल, क्रेडिट कार्ड घ्यायचं असेल तर तुम्ही एकाच कर्जदात्याकडून कर्जासाठी अर्ज करताय याची तुम्ही खातरजमा करायला हवी. त्याचबरोबरीने तुम्ही वेगवेगळ्या पर्यायांचा वापर करताय, तुम्हाला किती प्रमाणात कर्ज हवंय याविषयी अचूकता ठेवताय, हे सगळे मुद्दे सुद्धा अनिवार्य आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ज्याने तुम्ही तुमचा CIBIL score बदलू शकता, सुधारू शकता, तो म्हणजे तुम्ही तुमच्या EMIची, कर्जाची परतफेड ही वेळेत करायची आहे. खरं तर जर तुमच्याकडे तुमच्या क्रेडिट कार्डवर किंवा तुमच्या EMIमध्ये वारंवार थकबाकी राहत असेल तर या थकबाकीच्या पेमेंटमुळे आरामात तुमचा CIBIL score हा 600च्या खाली सुद्धा ढासळू शकतो, जे खरं तर तुमच्या वाईट आर्थिक व्यवहाराचं लक्षण म्हणून ओळखलं जातं. तिसरा आणि शेवटचा सोपा उपाय ज्यामुळे तुम्ही तुमचा CIBIL score सुधारू शकता तो म्हणजे क्रेडिट कार्डचा वापर करणं. खरं तर तुम्हाला वाटेल क्रेडिट कार्डचा वापर केल्यामुळे आपला CIBIL score किंवा आपला आर्थिक व्यवहार चांगला आहे हे कसं काय दिसू शकतं? तर तुम्ही समजा जर क्रेडिट कार्ड घेतलं असेल, त्या क्रेडिट कार्डची क्षमता 1 लाख रुपये असेल आणि तुम्ही त्या क्रेडिट कार्डचा वापरच केला नाही, बँकांना किंवा वित्तीय संस्थांना असं वाटू शकतं की तुम्हाला खरं तर क्रेडिटची गरजच नाही किंवा तुम्ही क्रेडिट घेऊन ते परतफेड करू शकत नाही म्हणून तुम्ही क्रेडिट घेत नाही आहात.
दुसरीकडे जर तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डच्या क्षमतेच्या 60 ते 70% प्रमाणात त्याचा नेहमी नियमित दर महिन्याला वापर करत राहिलात तर तुम्हाला क्रेडिट कार्डची वारंवार गरज भासतेय, तुम्हाला कर्जाची वारंवार गरज भासतेय, जेणेकरून तुमची कर्जाची परतफेड करण्याची क्षमताही कमी असू शकते, असा संशय बँकांना किंवा वित्तीय संस्थांना येऊ शकतो. अर्थात तुम्ही जर वारंवार क्रेडिट कार्ड मोठ्या प्रमाणात वापरलं आणि वेळेमध्ये त्याचं प्रीपेमेंट किंवा त्याचं EMI भरला तर तसा संशय येण्याची गरज नाही किंवा प्रश्नच उद्भवत नाही. पण तुम्ही जर वारंवार वापर करताय, मोठ्या प्रमाणात वापर करताय आणि तरीही EMI वेळेवर भरत नाही किंवा अगदी वेळेला धरून भरताय तर मात्र तुमचा CIBIL score काही प्रमाणात कमी होऊ शकतो. त्याच्यामुळे साधा सोपा जर आपल्याला इथे हिशोब करायचा झाला तर तुमचा क्रेडिट युटिलायझेशन रेशो हा किमान 30% किंवा त्यापेक्षा कमी असू शकतो. म्हणजे तुमची जी क्रेडिट कार्डची मर्यादा आहे त्याच्या 30% तरी खर्च तुम्ही क्रेडिट कार्ड वापरून करावा किंवा केला तरी चालू शकतो. या सगळ्या मार्गांनी तुम्ही तुमचा CIBIL score सुधारू शकता. CIBIL score तपासायचा कसा किंवा या विषयीचे जर तुमचे अन्य काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्यावरही उत्तर देणारा व्हिडिओ आम्ही लवकरच आपल्यापर्यंत घेऊन येऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा एक लाईक व्हिडिओला नक्की द्या. त्याबद्दलची प्रतिक्रिया कमेंट आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.